हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझं पूर्ण दिवसाचं routine आणि त्याच्यासोबत छोट्या मोठ्या टिप्स. तर गृहिणींना घरकाम करताना पटापट आवरत नाही किंवा वेळ कसा कधी जातो कळत नाही, कारण का मला खूप साऱ्या कमेंट येत असतात की ताई तू तुझं लहान बाळ बघून घरातलं घरकाम स्वयंपाक कसं करतेस, कारण का आमचं लहान बाळ आम्हाला कामच करून देत नाही, त्याला घेऊनच बसावं लागतं. तर माझं तसं नसतं, कारण का मी बाळाला पहिल्यापासून घ्यायची सवय जास्त काही लावली नाही, खाली खेळायचीच सवय मी त्याला लावली. आणि माझं मी हे काम करत असताना ना मी त्याला सतत बघत असते, कारण का बेडवरती मी बाळाला ठेवते, त्याच्यामुळे सतत त्याला बघून ही बाकीची सगळी कामं करावी लागतात. तर आज आहे ना पूर्ण माझ्या रुटीनमध्ये मी नेहमी तुम्हाला एक एक रेसिपी कधीतरी दाखवायची, पण आज पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेत आणि थोड्याशा आपण आज गप्पा मारूया. आणि बाळ आज खेळते, कारण का त्याची दीदी आहे ना आज घरी आहे. शनिवारचं routine मी तुम्हाला दाखवते. शनिवारच्या दिवशी तिला सुट्टी असते, तर ती बसली बाळाजवळ. आणि आता बाळाची जरा जास्तच भीती झाली, कारण का बेडवरती पूर्ण फिरतो तो आणि खाली ठेवायला भीती वाटते, कारण का खाली इतका स्पेससुद्धा नाही आहे आणि स्पेस आहे तर तो खाली बेडच्या खाली जाऊ शकतो, त्याच्यामुळे आम्ही खाली त्याला ठेवत नाही. तर आता ना मी बटाटा कट करून घेतला होता आणि गाजर, म्हणजे आम्हालासुद्धा होईल आणि बाळालासुद्धा आता मी वरचा आहार चालू केला तर त्याच्यामध्ये त्यालासुद्धा ते देता येईल. तर सगळ्या रेसिपी मी शेअर केल्या, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण का लहान बाळासाठी सुद्धा मी एक रेसिपी दाखवलेली आहे. तर आता इथे कुकरला आधी डाळ लावून घेते, मग फोडणी निवांत देता येते. आणि एक मी स्टीमर घेतले मिशोवरून, तर आधी तुम्हाला सुरुवातीला पाहायला भेटलंच असेल, दोनशे रुपयापर्यंत काहीतरी भेटलं, पण खूप छान आहे, म्हणजे मी पहिल्यांदाच यूज करते आणि छान आहे. त्याच्यामध्ये बटाटा आणि गाजर स्टीम करायला ठेवलं आहे, खूप छान आहे. आता मला ना बाळाला रेसिपी बनवताना ह्याचा भरपूर फायदा होणार आहे आणि असासुद्धा आपण स्वयंपाक बनवताना आपल्यालासुद्धा फायदा होईल. काही जर स्टीम करायचं असेल ना तर त्याच्यामध्ये ठेवता येईल. फक्त साईज ना थोडीशी छोटी आहे, पण मोठ्या साईजचंसुद्धा आहे, ते थोडंसं महाग आहे. तर आता हे ते स्वयंपाक बनवत बनवत मशीनला लावलेले कपडे वाळत घालते. बाकी आज कोणतंच काम केलेलं नाही आहे, कारण का रुद्रा घरी असली ना की कामं माझी होत नाहीत, कारण का तिला हे बनवा ते बनवा तिचं असतं आणि तिचं घरामध्ये काही ना काहीतरी चालू असतं. तर आज म्हटलं की आज लादी वगैरे काहीही साफ करायचं नाही, फक्त झाडू मारून घेतलं आहे, कपडे मशीनला लावलेत आणि बाकी स्वयंपाक आज मी तुम्हाला दाखवते. आज मी निवांत आहे. इथे आता लहान बाळाच्या गोदड्या, बेडशीट, चादर वगैरे मी धुवून टाकलेत, कारण का बाळ घरामध्ये आहे म्हटल्यानंतर सुसू शिशी हे चालूच असतं, त्याच्यामुळे तीन चार दिवसांनी चादरी वगैरे मी चेंज करत असते, बेडशीट तर रोजच्या रोज चेंज करते. आता इथे भाजीला फोडणी देऊन घेते. भाजीला आज आहे फ्लावर बटाटा, त्याची भाजी. आता जर माझे रील्स तुम्ही पाहिले असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला भाजी वगैरे कट करताना दाखवलं आहे. आता कसं होतं, एकच फोन आणि व्हर्टिकलसुद्धा शूट करावं लागतं आणि होरिझॉन्टलसुद्धा, त्याच्यामुळे एकाच फोनमध्ये ना ॲडजस्ट करता येत नाही, सगळं दाखवता येत नाही, त्याच्यामुळे मग अर्धं तिकडं अर्धं इकडं असं होऊन जातं. तर आता इथे भाजीला फोडणी देऊन घेतली, मटर, फ्लावर आणि बटाटा. आणि आज भाजी वाफेवरती बनवली, पाणी नाही किंवा वाटण वगैरे काहीच नाही, शेंगदाण्याचा कूटसुद्धा नाही, नॉर्मल आपले जे सुके मसाले असतात ना तर तेच घातलेत. आणि आता भाजी होते तोपर्यंत आले बाळाला घ्यायला, कारण का तो थोडासा कुरकुरतोय. आता त्याला भूक लागले आणि झोपसुद्धा आली. तर झोप आली आणि भूक लागली ना की मग दीदी असले तरी काही होत नाही, मम्मीच लागते. त्याच्यामुळे त्याला आता घेऊन बसते. भ बराच टाईम खेळला, म्हणजे सकाळी उठल्यापासून अगदी खेळतोय असतो आणि झोपलासुद्धा नाही. सांगते काय, दीदी घरी असली ना की आमचं routine चेंज होऊन जातं, कारण का तो तिच्याकडेच बघत बसतो, तिच्यासोबत खेळण्याचा प्रयत्न करतो. आणि आत्तासुद्धा मी घेतलाय ना आणि ती बेडवरती आहे तर तिच्याकडेच तो बघत बसलाय. ती तिचा अभ्यास करत बसले, पण तो आपला तिच्याकडे बघतो आणि कधी कधी त्याच्या मनाला आलं ना की तो हसतोसुद्धा तिच्याकडे बघून. असं त्याचं काही ना काहीतरी चालूच असतं. तर आता त्यालासुद्धा खायला बनवते आणि त्याचा सहावा महिना पूर्ण झाला आहे, सातवा महिना लागला आहे. तर सातव्या महिन्यात वरचा आहार मी दोनच टाईम देते, बाकी फिडिंग. तर तो सकाळी पाच साडेपाच वाजता उठतो ना त्यावेळेस फिडिंग देते आणि त्याच्यानंतर परत मग आठ साडेआठ वाजेपर्यंत किंवा नऊ वाजेपर्यंत वरचा आहार काही ना काहीतरी बनवते. तर आत्तापर्यंत ना मी त्याला फळांची प्युरीच खाऊ घातले, म्हणजे आत्ताच त्याला त्याला सातवा महिना चालू झाला आहे, जास्त काही इतकं खाऊ घातलं नाही आणि बाळसुद्धा जास्त काही खात नाही, कारण का तीन ते चार चमच इतकाच खातो, त्याच्यावरती तो खात नाही आणि जास्त देऊ पण नाही, थोडं थोडं द्यायचं, जसं त्याची भूक वाढेल ना ते आपल्याला कळतंच, तसा त्याचा आहार वाढवायचा. तर आज थोडंसं ना मी त्याला वेगळं खाऊ घालणार आहे. म्हणजे जर माझे तुम्ही रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल ना तर तुम्हाला माहिती असेल की मी मूग आणि तांदूळ स्वच्छ धुवून त्याला भाजले होते, म्हणजे रोस्ट केले होते आणि त्याची पावडर बनवून घेतलेली. तर त्याच्यामध्ये मी गाजर, ॲपल आणि बटाटा तर ते घालून शिजून बाळालाच खाऊ घालणार आहे. तर आता जाते किचनमध्ये. त्याला खरं म्हणजे आले झोपसुद्धा आणि भूकसुद्धा लागली, पण खाल्ल्याशिवाय तो काही झोपणार नाही. बाळाला एकदा सहा महिने पूर्ण झाले आणि सातवा महिना लागला की आयांची भरपूर गडबड असते, हे ना, काय बनवायचं काय नाही, हे बनवू का ते बनवू, कारण की हा महिना बाळाला खाण्याबद्दल गोडी निर्माण करायचा आहे सातवा महिना, कारण का बाळाला कशाची चव माहिती नाही आहे, त्याच्यामुळे वेगवेगळे पदार्थ आपण बनवून त्याला खाऊ घालतो. आणि खास करून ना फळांपासून आपण जे पदार्थ बनवतो तर ते बाळाला आवडतातसुद्धा आणि ते त्याच्या हेल्थसाठी सुद्धा चांगलं आहे. तर आता फळं आणली ना की बाळ किती खाणार, फक्त एकदम थोडंसं, बाकी मग त्या फळाचं करायचं काय. आणि मार्केटमध्ये फळं इतकी महाग आहेत ना की विचार करावा लागतो की कसं आणायचं, किती आणायचं.
तर मी बाळाला आतापर्यंत ना ॲपल आणि नाशपाती हेच खाऊ घातलं आहे. तर ॲपल मी काय करते, कट करते, बाळाला जितकं पाहिजे ना तितकं घेते आणि जे बाकीचं राहतं ना तर त्याला मध असते ना तर मध लावून ठेवायचं. खास करून ॲपल आपण कट करून ठेवलं की ते काळं पडतं, तर नाशपातीसुद्धा तसंच आहे, म्हणजे कट करून ठेवली ना की ते काळी पडते, मग त्याला मध लावायची, एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जर नसेल फ्रीजमध्ये ठेवायचं ना, त्याचा वापर तुम्हाला दुपारपर्यंत करायचा असेल तर जरी बाहेर ठेवलं तरी चालतं. मी कसं करते, कारण का रुद्राला टिफिनला फळ द्यावाच लागतो, त्यांचा फ्रूट ब्रेक असतो, एक कोणतं ना कोणतं फळ तिला द्यावंच लागतं. मग त्यातलंच ना अर्धं किंवा एक दोन फोडी मी ठेवते आणि बाकी मग तिला देते, किंवा एक दोन फोडी ठेवला की बाळाला एक फोडी वापरायची आणि एक मी खाते, म्हणजे खराब काही होऊन घालवत नाही. आता ही ते तुम्ही पाहिलंच असेल बाळाला बनवलेली रेसिपी, म्हणजे मूग डाळ आणि तांदूळ ते रोस्ट केलेली पावडर ठेवूनच द्यायची. एमर्जन्सी जरी काही नसेल टाकायला आणि ते जरी बनवून दिले ना तरी बाळाला चालतं. आणि वेगवेगळ्या पावडर मी तुम्हाला बनवून दाखवेलच पुढे, पण आता सुरुवात आहे त्याच्यामुळे मूग डाळ आणि तांदळाचीच पावडर बनवले. तर पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एकच चमच मी ते टाकलं आणि त्याच्यानंतर ॲप स्टीम केलेला बटाटा आणि गाजर, तर एक दोन फोडीच त्यासुद्धा मी टाकले, जास्त घ्यायचंच नाही कारण का बाळ इतकंसुद्धा नाही खात. तुम्हाला असं वाटत असेल की बाळ खाते भरपूर, पण तसं तितकं खातच नाही. तीन ते चार चमच, भारी भारी पाच चमच इतकंच. बाकी जे राहतं ना, आता हे फळांचं वगैरे केलं ना की मी भाजीमध्ये वगैरे जी रसवाली भाजी असते ना त्याच्यामध्ये हे ॲड करते. आता बटाटा गाजर हे जे राहिलेलं आता तुम्हाला पाहायलाच मिळेल, त्याचं जे लिक्विड फॉर्म आहे ना तर ते खाली त्याच्या कटोरीमध्ये उतरलं आहे आणि बाकी हे जे राहिले ना तर ते मी भाज्यांमध्ये मिक्स करून टाकते, फेकून काही द्यायचं नाही. तर आता हे ते बाळाला बनवलेली रेसिपी तयार आहे. म्हणजे मॅश करून घेतलं, त्याच्यानंतर चहाची गाळणी असते ना त्याच्याने गाळून घेतलं. आता सध्या मी तीन चार महिने असं करेल, त्याच्यानंतर मग मॅश करून नुसतं खाऊ घातलं तरी बाळ खाईल. एकदा बाळाने खायला सुरुवात केली ना मग काही टेन्शन नाही. आता लिक्विड फॉर्ममध्येच बाळाला सुरुवातीला द्यायचं. तर आता हे ते मी त्याला भरवते. आता इथे बाळाला भरवताना खास करून मी तुम्हाला इथे सांगेल की तुम्ही नोटीस केलं का, आता मला खूप ताईंच्या कमेंट येत होत्या की ताई बाळाला भरवताना बिलकुल व्हिडिओ टाकू नको, शेअर करू नको, तरीसुद्धा मी टाकते. तर नोटीस असं की बाळाला भरवताना मी कोणताही मोबाईल वापरत नाही किंवा टी व्हीचा वापर करत नाही. मला जी गाणी येतात ना तर ती गाणी मी बोलत असते, त्याच्यावरती ॲक्शन करत असते, त्याला हसवण्याचा प्रयत्न करत असते, त्याला भरवण्याचा प्रयत्न करत असते. आतापर्यंत बाळाला फोन आम्ही दाखवलाच नाही आणि इथून पुढेसुद्धा त्याला नाही दाखवायचा. म्हणजे आम्ही प्रयत्न करू की त्याला फोन नाही दाखवायचा, पण रुद्राला सवय आहे फोन बघायची. ती घरी असली ना तिचं असं असतं, मम्मी कधी एकदा फोन ठेवते आणि मी कधी घेते असं तिला होतं.
खूप फोन बघायला लागले. आता इथे पंजाबमध्ये आम्ही काही टी व्हीसुद्धा आणली नाही आणि इथे तिला खेळायलासुद्धा कोणीच नाही आहे. चार क्वार्टर त्याच्यामध्ये फक्त ती एकटीच आणि आहेत वरती, पण मी सहसा तिला जास्त बाहेर पाठवतच नाही आणि खेळायला काहीच नाही आहे, म्हणजे ग्राउंडसुद्धा नाही आहे की ते जाऊन खेळेल. सायकलसुद्धा चालवायला भीती वाटते, कारण की बाहेर खूप साप निघतात, त्याच्यामुळे ती सायकल घेऊनसुद्धा जात नाही असं झालं आहे. त्याच्यामुळे थोडा ती फोन बघतेच बघते. आणि आता इथे ना वरण शिजवून घेतलं होतं, तर त्याला फोडणी देऊन घेते. वरण शिजवून घेतलं आणि एका पातेल्यामध्ये काढून घेतलं, कारण का भांडी मी कमी आणलेत, त्याच्यामुळे असं ॲडजस्ट करून मी घेते. कुकरमध्ये मला भातसुद्धा लावायचा होता, त्याच्यामुळे मी डाळ काढून घेतली आणि त्या कुकरला आता भात लावते. तर कधीतरी भात बनवते, म्हणजे आता ना वजन वाढल्यापासून ना भूकसुद्धा वाढली, म्हणजे कितीही प्रयत्न केला ना की वजन कमी करायचं, खायचं नाही, खाऊन झाल्यानंतर असं होतं की खायचं नाही आणि उद्यापासून पाळायचं की उद्यापासून डाएट करायचा, फुल डाएट करायचा, पण उद्या काही आतापर्यंत उजडला नाही. काय माहिती कधी कसं होतं आहे, कारण का डिलिव्हरी झाल्यानंतर ना भरपूरच वेट वाढले. आता ह्याच्या आधीसुद्धा ना बाळ नव्हतं आणि रुद्रा झाल्यानंतरसुद्धा माझं वजन वाढलं होतं, तेव्हा माझं चौऱ्याहत्तर किलो वजन होतं आणि मी आणलं होतं फिफ्टी एटपर्यंत, म्हणजे अठ्ठावन्न किलोपर्यंत वजन कमी केलेलं. तेव्हा मी खूप चालायचे आणि खूप एक्सरसाइज करायची, पण आता एक्सरसाइज करायला इच्छाच होत नाही आणि चालायला जायला तर बाळाला टाकून कसं जाणार असं होतं आहे, पण काही ना काहीतरी करायलाच पाहिजे. आणि खाणं त्यावेळेस ना मी खाणं काही सोडलं नव्हतं, खायचे सगळं खायचे, पण लिमिटेड खायचे. म्हणजे आता सतत उठसूट मला जे दिसेल ना ते मी तोंडामध्ये टाकते, तर त्या टायमाला तसं नाही, फक्त ब्रेकफास्ट किंवा लंच आणि डिनर तसं करायचे. रात्रीचं खाणं कमीच होतं त्यावेळेस, पण आता आम्ही खातोच खातो. आणि आता इथे ना मी कोशिंबिरी बनवते. तर इथे बीट आणि गाजर घेतले, कांदा, टोमॅटो, काकडी काही आणली नव्हती त्याच्यामुळे काकडी नाही आहे, आणि दही. तर वरून जिरं पावडर टाकले, काळं नमक टाकलं म्हणजे काळं मीठ टाकलं आणि आपलं साधं मीठ थोडंसं टाकलं आहे. तर इथे दुपारच्या जेवणाला कोशिंबिरी तयार झाले, म्हणजे बऱ्यापैकी माझा स्वयंपाक झाला आहे. आणि इकडे गरमी असल्यामुळे आता रोज मी ताक बनवते, तर ताक आज मी मडक्यामध्ये बनवते, छोट्याशा मडक्यामध्ये ताक घेतले आणि थंड पाणी घेतले, बर्फसुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि सेम मसाले म्हणजे जिरं पावडर, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ ते टाकून लसूणसुद्धा ठेचून टाकू शकता, तीसुद्धा छान लागते. आणि जसं पाणी लागेल ना तसं मी ॲड करेल. आता थोडंसंच पाणी टाकलं आहे, कारण का बाहेरच मी ठेवेल, मडकं काही फ्रीजमध्ये ठेवणार नाही, इतकी जागा माझ्या फ्रीजमध्ये नाही आहे. आणि रुद्राचे पप्पा आहेत तोपर्यंत ते लगेच कोमट होईल, इतकी गरमी आहे, त्याच्यामुळे नंतरच थंड पाणी टाकेल. आणि बर्फ काही लावलेला नाही आहे त्याच्यामुळे बर्फ नाही टाकला. आणि आता इथे थोडंसं ताक मी घेऊन बघते, मला ताक भरपूरच आवडतं, म्हणजे दुधाचे आयटम बऱ्यापैकी आवडतात मला.
तर थोडंसं पाणी टाकूनसुद्धा घेतलं. जास्त करून मला पाणी टाकूनच आवडतं, जास्त गाढं काही आवडत नाही. नंतर पाणी टाकेल मी. आणि आता बऱ्यापैकी माझा स्वयंपाक झाला आहे. तर रुद्राचे पप्पासुद्धा आले, थोडंसं मी बसले रुद्राजवळ आणि आता स्वयंपाक झालेला आहे. तर थोडं गरम करते आणि सगळ्यांना जेवण वाढते. रुद्रा माझी जेवली, कारण का ती इतका वेळ काही थांबली नाही, सकाळी नाश्ता केला होता आणि तिला शाळेची सवय आहे, बारा वाजता त्यांचा लंच टाईम असतो ना, त्यावेळेस तिला भूक लागते, त्याच्यामुळे तिला लवकर दिलं. आणि आता आम्ही जेवून घेऊ. तर हे ते बटाटा गाजर मी स्टीम करून घेतलेला, तर त्याला जिऱ्याची फोडणी, कढीपत्त्याची फोडणी देऊन घेतले. तर असा आजचा आमचा दुपारचा स्वयंपाक आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.